नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. आज आपण बाळाला सर्दी, कफ, खोकला असेल तर तो त्रास लवकर कमी होण्यासाठी प्रभावी उपाय पाहणार आहोत. हे उपाय बाळाला त्रास चालू झाल्यानंतर लगेच चालू केले तर त्याने खूप चांगला परिणाम दिसून येतो. मी माझ्या मुलासाठी हेच उपाय करते आणि त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारची औषधं जास्त दिवस देण्याची गरज लागत नाही. त्यासोबतच बाळाचं कोंदलेलं नाक, खोकला आणि श्वास व्यवस्थित घ्यायला आणि शांत झोप होण्यासाठी यामुळे खूप फायदा होतो. त्यामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला असतानाही आहारावरती, झोपेवरती कोणताही परिणाम होत नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. नवजात बाळाला सर्दी, कफ, खोकला असे त्रास खूप होतो आणि हा त्रास बाळाला सांगताही येत नाही. त्यामुळे त्रास कमी करण्यासाठी लवकर उपाय करणं गरजेचं असतं. लहान बाळाला जास्त प्रमाणात औषधही अशा वेळी आपण देऊ शकत नाही. 6 महिन्यापेक्षा लहान बाळ करण्यासाठी प्रभावी उपाय पाहू. डॉक्टरांनी दिलेली औषधं आणि हे उपाय नियमित चालू केले तर बाळाचा त्रास खूप लवकर कमी होतो आणि जास्त दिवस औषधं देण्याची गरज नाही. त्यासोबतच बाळाला श्वास व्यवस्थित घेता येतो आणि झोपही शांत होते. पहिला उपाय आहे, एका स्वच्छ भांड्यामध्ये 2 चमचे मोहरीचं तेल, पाव चमचा ओवा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या किसून घ्या. मोहरीचं तेल गरम करून त्यामध्ये ओवा आणि लसण व्यवस्थित तळत ठेवा. लसूण तेलामध्ये लालसर झाल्यानंतर तेल कोमट करून त्यामध्ये भीमसेन कापूर मिसळून हे तेल व्यवस्थित गाळून घ्या. या तेलाने कोमट स्वरूपातच बाळाच्या छातीला, पाठीला, तळहात आणि तळपायाला मसाज करा. बाळाला सर्दी कफामुळे होणारी अंगदुखी कमी होण्यासाठी, सर्दी, कफ, खोकला, छातीत साठलेला कफ कमी होण्यासाठी याने खूप मदत होते. मसाजनंतर बाळाच्या अंगावरील तेल व्यवस्थित पुसून घेऊन बाळाला झोपवा. बाळाला जर स्किन रॅश किंवा ॲलर्जी इन्फेक्शन असेल तर हे तेल वापरताना एकदा तपासणी करा. 2 चमचे तिळाचं तेल कोमट करून त्यामध्ये चिमूटभर मीठ टाका. या कोमट तेलाने बाळाच्या छाळाला, घशाला, तळहात, तळपायाला छान मसाज करा आणि कोमट कपड्याने बाळाची छाती, डोकं शेका. त्यामुळे छातीत साठलेला कफ लवकर सुटण्यासाठी आणि बाळाला सर्दी कफामुळे होणारी डोकेदुखी, अंगदुखी, कोंदलेलं नाक कमी होण्यासाठी मदत होते. तेल लावून मसाज आणि शेक झाल्यानंतर बाळाच्या अंगावरील तेल व्यवस्थित पुसून घ्या आणि बाळाला झोपू द्या. उपाय तिसरा, 2 चमचे मोहरीचे दाणे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घ्या. या मिश्रणात 2-3 थेंब निलगिरी तेल घालून याची एक सुती पातळ कपड्यामध्ये पुरचुंडी तयार करा. बाळ जिथे आहे त्या ठिकाणी हे नाकामध्ये सतत त्याचा वास व्यवस्थित जाईल अशा पद्धतीने ठेवा. बाळाच्या नाकामध्ये वास गेल्यामुळे कोंदलेलं नाक मोकळं होण्यासाठी आणि सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी मदत होते आणि बाळ शांतपणे झोपूही शकतं.
उपाय चौथा, 3 चमचे ओवा कढईमध्ये गरम करून ओव्याची पुरचुंडी बांधा आणि या पुरचुंडीने बाळाची छाती, डोकं व्यवस्थित शेका. या शेकामुळे लहान मुलांना लवकर आराम मिळायला मदत होते. छातीत साठलेला कफ, खोकला कमी होण्यासही यामुळे मदत होते. ओव्याच्या शेकाप्रमाणेच ओवा भाजून त्यातून येणारी धुरी लहान मुलांना दिल्यामुळेही सर्दी, कफ, खोकला कमी होण्यास मदत होते. बाळाला शेक आणि धुरी देत असताना त्याला चटका बसणार नाही किंवा जास्त धूर होऊन ठसका लागणार नाही याची काळजी घ्या. उपाय पाचवा, तूप गरम करून तुपामध्ये लसणाच्या 4-5 पाकळ्या, पाव चमचा ओवा व्यवस्थित परतून घ्या आणि हे तूप कोमट झाल्यावर त्यामध्ये भीमसेन कापूर घालून गाळून घ्या. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये हे मिश्रण भरून ठेवू शकता. या मिश्रणाला वेपरअप सारखा एक घट्टसरपणा येतो. या तुपाने बाळाला मसाज केल्यामुळे सर्दी खोकला कमी होण्यासाठी मदत होते. या घरगुती वेपरअपने मसाज केल्यानंतर बाळाची छाती, डोकं कोमट कपड्याने किंवा ओव्याच्या पुरचुंडीने व्यवस्थित शेका. यामुळेही त्रास कमी व्हायला आणि कफ कमी व्हायला मदत होते. उपाय सहावा, लहान मुलांना सर्दी, कफ आणि असेल त्यावेळी डोकेदुखी, अंगदुखी, ताप, नाक कोंदणं असे त्रास दिसून येतात. कफ लवकर सुटण्यासाठी आणि ताप कमी होण्यासाठी वेखंडाचा लेप बाळाच्या कपाळावरती लावून ठेवू शकता आणि कोंदलेलं नाक मोकळं होण्यासाठी सुंठेचा लेप नाकावरती लावून ठेवू शकता. हे दोन्ही लेप सुकल्यानंतर कोमट कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. त्यामुळे हे सगळे त्रास कमी होण्यासाठी मदत होते. लेप लावत असताना बाळाच्या डोळ्यात आणि लेपासाठी वापरली जाणारी ही सुंठेची किंवा वेखंडाची पावडर खूप बारीक असावी. हा लेप आपण पाण्यामध्ये उगाळून लावू शकता. उपाय सातवा, बाळाला बालगुटी देत असाल तर अशा वेळी गुटीमध्ये वेखंड, ज्येष्ठमध, जायफळ, हळद, सुंठ या वनौषधींचे प्रत्येकी 2 वेळे जास्त उगाळून अशी गुटी बाळाला द्या. साठलेला कफ कमी होण्यासाठी, सर्दी खोकला कमी होऊन लवकर आराम मिळण्यासाठी यामुळे मदत होते. 6 महिन्यापेक्षा लहान बाळाला बालगुटी व्यतिरिक्त इतर कोणतीही वनौषधी, चाटण, काढा काही देऊ नये. सर्दी खोकला कफ कमी होण्यासाठी जे काढे चाटण तयार करतात ते बाळाची आई घेऊ शकते. उपाय आठवा, रात्री झोपताना बाळाच्या टाळूवरती, छातीला, पाठीला वेखंडाची कोरडी पावडर हलक्या हाताने चोळा. ही पावडर चोळत असताना बाळाच्या नाकामध्ये किंवा डोळ्यामध्ये जाणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं. बाळाला पावडर लावून रात्री झोपू द्या, त्यामुळे सर्दी, कफ, खोकला, कोंदलेलं नाक कमी होण्यासाठी मदत होते. बाळाला जर घट्टसर सर्दी असेल तर सर्दी बाहेर येत नाही आणि नाक कोंदलं जातं. अशा वेळी नॅझल ॲस्पिरेटरच्या मदतीने सर्दी व्यवस्थित काढून घेणं गरजेचं असतं आणि त्यानंतर बाळाचं नाक मोकळं राहण्यासाठी नॅझल सलाईन ड्रॉपचा डॉक्टरांच्या सल्ल्याने वापर करू शकता. त्यामुळे नाक मोकळं होण्यासाठी, श्वास चांगला घेता येण्यासाठी मदत होते. बाळाची शांत झोप यामुळे व्हायला खूप फायदा दिसून येतो. अशा पद्धतीचे नॅझल सलाईन आणि नॅझल ड्रॉप ॲस्पिरेटर्स बाजारामध्ये मिळतात, याचा वापर नक्की करायला हवा.
उपाय 10वा, नवजात बाळ ज्या ठिकाणी जास्त वेळ राहतं त्या ठिकाणी वातावरण जास्त थंड किंवा मोठा पंखा राहणार नाही याची काळजी घ्या. त्यामुळे खोलीतील वातावरण अधिकच थंड राहतं आणि बाळाला श्वास घेण्यामुळे त्रास होतो. या गोष्टीमुळे सर्दी खोकला अधिक वाढू शकतो. बाळाचं नाक कोंदलेलं मोकळं होण्यासाठी आणि श्वास व्यवस्थित घेता येण्यासाठी बाळाला पाण्याची वाफ दिल्याचाही फायदा दिसून येतो. वाफ देत असताना मात्र खूप काळजी घेणं आणि बाळाला त्यातून कोणती इजा होणार नाही हे पाहणं गरजेचं असतं. बाळ ज्या रूममध्ये आहे तिथे बाळापासून थोड्या अंतरावरती पाण्याची वाफ येईल अशा पद्धतीने भांडं ठेवा, म्हणजे बाळाच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आर्द्रता निर्माण होईल आणि बाळाला वाफ मिळायला मदत होईल. या व्हिडिओमध्ये पाहिलेले सगळे उपाय बाळाचं सर्दी, कफ, खोकला, कोंदलेलं नाक कमी होण्यासाठी खूप मदत करतात. लक्षणे दिसल्याबरोबर बाळासाठी हे उपाय चालू करणं गरजेचं असतं, म्हणजे लगेच फरक पडेल. बाळ आजार अगदी लहान असेल तर अशा वेळी डॉक्टरांकडून एकदा तपासणी करून घेणं आणि त्या आवश्यकतेनुसार औषधं घेणं आणि त्यासोबत हे उपाय करणं खूप गरजेचं असतं. जर औषधासोबत हे उपाय केले तर त्रास खूप लवकर कमी होतो आणि जास्त दिवस औषधं देण्याची आवश्यकता पडणार नाही. बाळाला श्वास व्यवस्थित घेता येईल, बाळाचं नाक मोकळं होईल, छातीत साठलेला कफ मोकळा झाला तर बाळाला शांत झोप येईल आणि आराम मिळायला मदत होईल. त्यासोबतच सर्दी, कफ, खोकलाही लवकर कमी होतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी sujan sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया अशाच उपयुक्त आणि नवीन माहितीसह. धन्यवाद.